वहिनी, सगळ्यांना नाश्ता केला का राहिलं कोणी बाकी? कोणी राहिलं असेल तर देऊन द्या त्याले. आणि स्वयंपाकाला तर टाईमच होईन आपल्याला, जास्त पाहुणे राहिले म्हणजे टाईमच होते.
नाश्ता काय रिंकू ते केला ना, सगळ्यांना नाश्ता केला, सगळेले दिला आणि लेकरायला दिला होता. लेकरायचं काम कसं आहे, थोडंसं खाते आणि तसंच ठेवते, तर लेकराले द्या लागन थोड्या वेळानं.
हो, तेच म्हटलं, कोणी उपाशी नाही राहिलं पाहिजे, त्याच्यानं विचारलं. बरं ठीक आहे, आता मी सगळेले चहा देऊन देतो आणि मग लवकर लवकर आपण अंग पाय धुवून घेऊ आणि मग स्वयंपाकाला लागू.
हो हो.
बाई रिंकू, कोणते कामं गिमं आहे काय म्हटलं? कोणते काम असेल तर सांगजो. हा, कालपासून आली तर बसली बसलीच आहे म्हटलं, तर सांगजो कोणते कामं गिमं असेल तर. भांडे गिंडे घासाचे आहे काय? हा, घासाचे असेल तर सांग, मी घासून देतो. मावशी, करतो ना आम्ही, वहिनी आहे, मी आहे, धारा आहे, आहे ना मी तिघी जणी कामं कराले. बस ना तू आता माया घरी आली तर आराम करून घे आता मस्त हप्ताभर. हा, मग घरी गेल्यावर काय कामच कर नाही, आराम कर जाय, करतो आम्ही कामं करतो. अव तर बसल्या बसल्या कोणती कामं करणं होते? हा, भाजीपाला कापकूप करायचं असेल तर भाजीपाला दे, नाही तर लसूण साफ करायचं असेल तर लसूण काढून दे. करतो ना आम्ही, शांताबाई आहे, मी आहे, उमाबाई आहे, बसल्या बसल्या तेवढं तर काम करतो आम्ही. लेकराला पाहतो आणि कामही करतो. त्याच्यानं म्हटलं कोणते कामं गिमं असेल तर सांग बा. नाही नाही मावशी, कामं गिमं नाही आहे, जाय मस्त आराम कर. आहे ना आता वहिनी आहे, मी आहे, करतो आम्ही दोघी जणी कामं. बरं बरं, आणि हे चहा बाहेर द्या लागते काय म्हटलं? दे ना माझ्याजवळ, मी बाहेर चालली तर देऊन देईन तिकडे सगळेले. आणतो ना मावशी मी, आ जा ना तू, घेऊन येतो मी बाहेर. दे ना आता, बाहेरच जाऊन राहिली मी, तोपर्यंत तू दुसरे कामं कर. हा, तेवढं काम तर करू दे मले. आण दे माझ्याजवळ ट्रे दे, मी देऊन देतो सगळेले चहा. बरं घे मग, घेऊन जाय. वहिनी, आता पटकन आंघोळा करून घेऊ म्हटलं आपण, आता बाथरूम तर खालीच असन.
माहीत नाही रिंकूताई, खाली आहे का नाही आहे तर जाऊन पाहा लागन, खाली असन तर करून घ्या लागन आंघोळ.
जाऊन पहा वहिनी, हे आपली धारा गेली होती आंघोळीले, झाली असन ना आता तिची आंघोळ, लय वेळची गेली ते. म्हणे रिंकूताई म्हणे मी पहिले आंघोळ करून घेतो, मग आणखी लेकरायचा आंघोळा राहते म्हणे. तर मी म्हटलं जाय म्हटलं करून घे आंघोळ, तर झाली असन, जाऊन पहा.
बरं ठीक आहे ना, जाऊन पाहतो मी.
जवई बुवा, इकडे सगळ्यांना घेतला चहा?
हो मामीजी, इकडे सगळ्यांना घेतला चहा.
हो काय? आणि हे शांताराम भाऊजी आणि गंगाधर भाऊ दिसून नाही राहिले, आणि बबनी नाही दिसून राहिला. कुठं गेले हे दोघं तिघही? त्यानं घेतला चहा का तसेच गेले?
बाहेर गेले मामाजी, येतो म्हणे आम्ही घुमून फिरून, कालपासून म्हणे आलो तर घरी घरीच आहे, तर येतो म्हणे थोडंसं फिरून.
हा हो काय? इकडे सगळ्यांना चहा घेतला तर कोण राहिलं गळ्या मग? इकडे शांताबाईला विचारू का, शांताबाईने घेतला का नाही तर तिकडे जाऊन पाहतं.
चंद्रकला, इकडे सगळे ना चहा घेतला, तिकडे जाऊन पाहिनं. उमाबाई आहे, रेखाबाई आहे, त्याला विचारून पाय त्यानं चहा घेतला का नाही घेतला तर. हा, तिकडे घेऊन जाय.
बरं ठीक आहे, पाहतो मी तिकडे.
शांताबाई, इकडे घेतला काय चहा सगळे ना?
हो हो चंद्रकला, घेतला ना आम्ही चहा घेतला, सगळ्यांना घेतला.
अमाय, सगळेनं घेतला तर उरलं कोण मग? रिंकू म्हणते मावशी चहा देऊन ये. हा, तर उरलं कोण म्हटलं मग? इकडे बाहेर गेली तर त्याने चहा घेतला, जवळले विचारलं तर. आणि भाऊजी चहा घेऊन बाहेर गेले म्हणते पान खावाले, आणि इकडे घेतला चहा, तर राहिलं कोण मग?
होऊ शकते चहा गी उरला असन तर देऊन दे बा, असं काही म्हटलं असन रिंकून, पण सगळ्यांना चहा घेतला इकडे.
हा काय, तर डबल घेत असेल तर घेऊन घ्या ना. हा, थोडा थोडा.
नाही ना चंद्रकला बाई, आता चहा नाश्ता तोच तर लय मोठा झाला म्हटलं, आता राहू द्या, ठेवून द्या ना चहा, हे आले म्हणजे बाहेरून त्याला देऊन दे जा.
बरं, तशी करतो मग मी. चहा मस्त गंजात झाकून ठेवायला लावतो आणि हे आले बाहेरून तर यायले गरम करून द्या लागन, घेऊनच घेते ना मग.
हो हो.
बाई रिंकू, तिकडे तर सगळ्यांना चहा घेतला हो बाई, आता कोणीच तर नाही राहिलं. हा काय मावशी, मी म्हटलं कोणी उरलं असन, त्याच्यानं अजून 4 कप काढले होते. बरं राहू दे, सगळ्यांना घेतला तर ठेवून दे मग. हो, तर एक काम कर, हे चहा गंजात टाक आणि झाकून ठेवून दे. तुझे बाबा गिबा बाहेर गेले आणि गंगाधर भाऊही बाहेर गेले, ते आले म्हणजे त्याले देऊन दे, जाऊ घेऊन घेते ते. बरं ठीक आहे ना.
अमाय बाई, धाराची तर आंघोळी झाली. हो काकू, झाली आंघोळ, करून घ्या म्हटलं, आता बाथरूम खाली आहे तर मग कधी नंबर लागते ना काही नाही, मग आणखी दोघा यायची आंघोळ करून द्या लागते, त्याच्यानं म्हटलं अंग पाय धुवून लागून जा, तुम्ही करून घ्या ना, आता बाथरूम खालीच आहे म्हटलं. आई करून घे ना आंघोळ तुई, आणि आई तुम्ही करून घ्या ना. हो हो करतो ना, आंघोळ करतो.
आई जाणं म्हटलं आंघोळीले करून घ्या ना लवकर लवकर आंघोळ, मग आणखी अंग पाय धुवाल्यास 11 वाजवा, जाणं लवकर लवकर.
हो हो जातो ना आंघोळीले. आणि मी काय म्हणतो, हे यायची आंघोळ व्हायचीच आहे काय? हा ते बाबा तिकडे काकाजी मामाजी, हा त्याची आंघोळ व्हायचीच आहे काय म्हटलं, त्याले पाठव ना आंघोळीले.
आई म्हटलं बाबा गिबाले आंघोळ करायले जास्त टाइम नाही लागत, 5 मिनिटात आंघोळ होती त्याची. हा टाइम फक्त आपल्याला लागते, त्याच्यानं म्हटलं आपण लवकर लवकर करून घ्या अन अलग होऊन जा, मग ते लोक काय करत राहते आरामात. हा मग आपण इकडे दुसरे कामं करतो ना तोपर्यंत, त्याच्यानं म्हणत होती लवकर लवकर आंघोळा करून घ्या तुम्ही सगळ्या जणी.
हो हो शांताबाई, पहिले आपण आपण आंघोळ करून घेऊ. माणसाचं काय देवावानी पाणी उघडलं का झालं त्याचं. हा आपल्याला हात घासू then, पाय घासू then, तोंड घासू दे, आपल्याला जास्त टाइम लागते आंघोळ करायला. माणसं काही एवढ्यानं हात पाय घासून आंघोळ नाही करत.
हो ना मामीजी, मी बी तेच म्हणून राहिले, पहिले आपण करून घेऊ म्हटलं, मग ते लोक करत राहते. अन घरी तर आहे नाही, बाबा गिबा तर बाहेरच गेले किती वेळचे, अजून येवाचेच आहे घरी.
बरं ठीक आहे ना, आता बाथरूम खाली आहे का कोणी गेला आंघोळीले?
बाथरूम काय एक खाली आहे आणि एका बाथरूमात वहिनी गेली आंघोळीले.
अहो रिंकू, मी हे म्हणत होते, मी म्हटलं तू ननद आलीच नाही आमच्या भेटीले, तिले माहीत आहे का नाही आहे म्हटलं आम्ही आलो तर?
आई सांगून तर ठेवलं होतं परीच्या आत्याले, म्हटलं आई बाबा वहिनी दादा सगळेच येऊन राहिले म्हटलं पाहुणे, तर हाव काय म्हणे, पण अजून आली नाही ते आपल्याला सांगाले, येते का नाही येत का तिकडे, एकटी एकटी वाढदिवस साजरा करते काय माहीत.
पाहू मग, बलावंत जाऊ वाढदिवसाले, नाही तर नाही जाऊ मग. हा मग 2-3 दिवसाबाद पाहू, एखाद्या दिवशी चाललं जाऊ मग तिच्या घरी.
नाही तर काय मग आई जबरदस्ती कायले जावाचं, येईन सांगाले तर जाऊ, नाही तर राहिलं.
ज्योतिताई, ये ये.
नमस्कार मामाजी.
नमस्कार बाई, नमस्कार. लय दिवसानंतर भेट झाली म्हटलं आपली.
हो ना मामाजी, लय दिवसानंतर भेट झाली आपली. कशी काय आहे तुमची तब्येत?
सगळं ठीक आहे ना बाई, तब्येत पाणी सगळं ठीक आहे. तू सांग, तू कशी आहे, तुझी पोरगी कशी आहे आणि तुझ्या इकडले पाहुणे कसे आहे, मजेत?
हो हो मामाजी, सगळं मजेतच आहे. अरे पंकज, बाकीचे पाहुणे कुठं आहे म्हटलं? परीची नानी, मामी, हा दिसून नाही राहिले मले. आले का नाही आले?
आले ना ताई, घरातच आहे ते. जाय, घरात आहे ते, बोलून घे, त्याच्या संग भेटून घे.
बरं बरं, ठीक आहे. अन मी काय म्हणतो पंकज, आज म्हटलं रीताचा वाढदिवस आहे, तर संध्याकाळचं जेवण तिकडेच ठेवलं म्हटलं सगळेचं. हा तर सगळ्या पाहुणेले घेऊन ये जा मग संध्याकाळी हा घरी. पहिले तुले सांगून देतो म्हटलं, आता वहिनीले सांगतो आणि पाहुणेले सांगतो. मामाजी तुम्ही ये जा अन काकाजी तुम्ही ये जा म्हटलं.
ठीक आहे ना बाई, येईन येईन.
पंकज म्हटलं 6 वाजताचा कार्यक्रम ठेवला तर लवकर निघजो घरून. हा 5 वाजता निघ जा, 5 सव्वा 5 वाजेपर्यंत माझ्या घरी पोचता. ये जो मग सगळेले घेऊन.
ठीक आहे ना ताई, येतो येतो मी संध्याकाळी सगळे घेऊन येतो.
बरं. वहिनी, वहिनी, बाप रे बाप, लय मोठे पाहुणे आले या वेळेस. ओळखायला नाही येत कोण कोण होय तर.
अमाय, काय बोलतो व ज्योती, ओळखायला नाही येत आम्ही? आ भुलली काय म्हटलं, भुलली काय आम्हाला? हा आता आलो नाही म्हटलं, 5-6 महिने झाले तर भुलली काय आम्हाला म्हटलं.
ओळखतो ना मामीजी, चांगल्यानं ओळखतो तुम्हाला. अन रेखा काकूले ओळखतो, गण्यालाही ओळखतो. अन हे कोण होय? हे तुमची बहीण नाही? हां हां हां, हे तुमचीच बहीण होय चंद्रकला. अन हे रिंकूची वहिनी. हां रिंकूची वहिनी. अन हे कोण होय गड्या? हे बहुतेक रेखा. अच्छा अच्छा, हां हां, रेखा काकूची सून. बरोबर ना काकू, तुमची सून होय ना?
हो हो, माहीत सून होय ना. आणि हे माय ना तू.
असं असं, सगळेले तर ओळखलं पण त्याले नाही ओळखलं, त्या चष्म्यावाल्या बाईले. कोण आहे म्हटलं ते, कोणाची कोण होय?
काय बोलतो, ओळखलं नाही तू कोण होय तर? आ बबनची सासू होय ना, इनबाई होय म्हटलं, रेखाबाईची इनबाई.
पाहिलं गेलं होतं मामीजी त्याले लग्नात, बबनच्या लग्नात पाहिलं होतं, पण आठवण नाही राहत ना, लय दिवस झाले म्हणजे चेहरा भुलल्यासारखी झाली होती मी. म्हणून म्हटलं होय का नाही होय बा, विचारून घ्यावं एकदा. काकू म्हटलं राग नका मानजा, नाही तर तुम्हाला राग येईन बापा. नाही नाही बाई, राग नाही मानत मी.
उमाबाई, हे रिंकूची ननद बाई, इथंच राहते.
असं असं. रेखा काकू म्हटलं तुमची सून बोलतच नाही म्हटलं माया संग, चुपचापच उभी आहे.
बोलतो ना ताई, तुमच्या संगही बोलतो. आता तुम्ही सगळे संग बोलून राहिले तर मी गोष्टी ऐकून राहिले.
हा काय, पहिल्यांदा आली आहे ना रेखा काकू तुमची सून? पहिल्यांदा आणलं तुम्ही लग्न झालं तेव्हापासून?
हो बाई, पहिल्यांदाच आली ना माई सून. सून आली, माय पोरग आहे आणि काकाजी आले, आम्ही सगळेच आलो म्हटलं.
हा काय चांगलं आहे ना, सगळेजण एकत्र आले मस्त एका आहे ना तर मजा येते. चांगलं वाटलं पण सगळे इथं पाहून. मला माहित नव्हतं तुम्ही सगळेजण येऊन राहिले म्हणून. फक्त वहिनीच्या आईचं माहीत होतं आणि बबिता ताईचं माहीत होतं येऊन राहिले म्हणून.
हो काय, पण आम्ही विचार केला, म्हटलं लय दिवस झाले बा रिंकूच्या गावाले नाही गेलो आणि भेट नाही झाली म्हटलं रिंकू संग तुया संग, म्हणून चला बा त्याच्यानं आलो मग.
हाव काय, चांगलं आहे ना, राहान मग आता 8-10 दिवस.
हो हो, 8 दिवस काय 15 दिवस आहे आता आम्ही. 8 दिवस रिंकूच्या घरी राहीन आणि 8 दिवस तुझ्या घरी राहीन असा विचार करून आलो बा आम्ही. आता तू ठेवतं का नाही ठेवत आम्हाला काय माहीत.
<laughs> काय मामीजी काही बोलताय, ठेवन ना तुम्हाला. हा राहायजा 8 दिवस काय 10 दिवस राहायजा माया घरी.
हा काय, पाहू बा आता.
वहिनी म्हटलं संध्याकाळी सगळेले घेऊन ये जा घरी, आज रीताचा वाढदिवस आहे तर. ठीक आहे ना ताई, घेऊन येईन मी, सगळेले घेऊन येईन घरी. हो वहिनी, सगळेले घेऊन ये जा मग संध्याकाळी. म्हटलं 6 वाजताचा कार्यक्रम आहे तर 5 वाजता निघून जा घरून. तसं तर म्हणा पंकजले सांगितलं मी, सांगून ठेवलं, तो म्हणे आणतो म्हणे, पण तुम्हालाही म्हटलं सांगून देतो.
बरं ठीक आहे ना ताई, येतो मी 5 वाजता निघतो म्हटलं घरून.
ये जा मग हा, सगळेजण ये जा, मामीजी काकू ताई सगळेजण ये जा मग.
हो बाई, येईन ना येईन.
अन वहिनी संध्याकाळी स्वयंपाक म्हटलं घरीच आहे तर जेवण खावणं तिकडेच कर जा, मस्त जेवण खावण करूनच ये जा म्हटलं. अन काय म्हणत होती गड्या मी, हां ठीक आहे म्हटलं मग आता घरी तिकडे कामं गिमं आहे तसेच पडले तर लवकर जातो, आणखी घरचे कामं आहे, तयारी वयारी करणं आहे वाढदिवसाची, त्याच्यानं जास्त काही थांबत नाही म्हटलं.
ताई थांबा ना, चहा बनवतो मी, चहा घेऊनच जा आता घरी आल्या तर. अहो रिंकू, चहा कायले बनवा लागते म्हटलं, मंगांच्याच चहा आहे गंजात झाकून तर गरम करून देऊन दे. बाई ज्योती घेऊन घे ना चहा, आली आहे तर. हा जाय मस्त किचन मध्ये घेऊन जाय तुझ्या ननदले आणि दे ना मस्त गरम करून चहा, चहा दे, नाश्ता दे, हा अन पाणी पाज.
नाही नाही मामीजी राहू द्या आता, सध्या टाईम नाही आहे ना माझ्याजवळ, एखाद्या दिवशी येईन मी आरामात अन करून घेईन म्हटलं. घरी कामं पडले आहे ना तसेच, आणखी वाढदिवसाची तयारी करायला लागते त्याच्यानं होय. नंतर येईन ना मी एखाद्या दिवशी, फुरसत नाही येईन मग बसू मस्त अन करू मग गोष्टी.
बरं तुही मर्जी, बरं ये मग.
हो हो. पंकज येतो म्हटलं मग.
हो बाई, येतो येतो.
चला गड्या आता लवकर लवकर अंग पाय धुवा. अन बाई रिंकू बबिता धारा लागा तुम्ही लवकर स्वयंपाकाले, नाही तर मग जेवणालेच 12-1 वाजवान.
नाही आई, 12-1 नाही वाजत स्वयंपाक आले, वरण भात कुकरमध्ये मांडून देतो, मग काय भाजी न पोळ्या, झाला मग स्वयंपाक.
बरं बरं करा मग तुम्ही स्वयंपाक करा, तोपर्यंत आम्ही अंग पाय धुतो आणि कपडे धुई करून वाळू टाकतो आणि सगळे लवकर लवकर अंग धुवायला लावतो.
हो आई.
बबन ओळखतं का नाही ओळखत म्हटलं मले?
ओळखतो ना ताई तुम्हाला चांगल्यानं ओळखतो.
ओळखतं म्हटलं तर मग घरी गिरी नाही या लागत काय? हा घर तर पाहिलंच आहे, आणि तुम्ही नाही पाहिलंय, तुम्ही नाही येत.
पाहिलंय ना बाई, तुमचं घरगी पाहिलंय, येतो म्हटलं संध्याकाळी तुमच्या भेटीले.
बरं बरं ठीक आहे ना, ये जा. अन हे कोण आहे गळ्या? अच्छा हे तर शांताबाईची नातीन होय ना, तुमची पोरगी होय ना प्रकाश भाऊ?
हो ज्योतिबाई, माईच पोरगी होय ना, काहून ओळखलं नाही का इले?
ओळखतो ना प्रकाश भाऊ, तुमच्या पोरीले ओळखतो ना, पण म्हटलं हे तुमच्यावर नाही गेले, पूर्ण तिच्या आईवर गेली आहे, तिच्या आईवानीच दिसते. हा तिच्या आईची डुप्लिकेटच झाली.
हो ताई, तिच्या आईवरच गेली ना पाहाले, चांगलं आहे ना तिच्या आईवर गेली पाहाले तर.
हो हो चांगलं आहे ना. बरं ठीक आहे मग बबन, ये जा मग संध्याकाळी.
हो हो ताई येतो येतो.
अमाय बाई, पाय अशाने हे किती वेळचे गेले सामान सुमान आणाले आणि अजून याचेच आहे बापा. किती वाजता करन तयारी? पटपट लवकर तयारी करून घ्या. फुगे उगे फुगवा, रिबीन गिबीन लावा. टाईम नाही लागत काय फुगे फुगवाले? जिकडे जाते तिकडेच पक्के होते. आणखी एवढे मोठे पाहुणे आहे, स्वयंपाकाचं सांगा लागन काय बनवते आणि काय नाही तर कायची भाजी बनवन तर मले तर विचार आला बापा. पाहुणे तर पाहुणे लय मोठे आहे, मोजले नाही मी किती जण आहेत. कोण कोण होतं गड्या? रिंकू वहिनी, रिंकू वहिनीची आई अन बबिता ताई, तिकडे रेखा काकू, रेखा काकूची सून अन त्या काकू चष्म्यावाल्या काकू, म्हणजे सहा सहा जणी अन सहा ते म्हणजे 12 जणं अन लेकरं पाकरं आहे, 2-3 लेकरं असन. लेकरं तर खात नाही म्हणा, तरी 12-13 आणि आम्ही घरचे तिघं चौघं जणं म्हणजे 12, 13, 14, 15, 16, 16 जणं होतो नाही. 16 जणाचा स्वयंपाक सांगा लागन नाही यायले घेऊन या म्हणून भाजीचं काय आणते तर. लय मोठे पाहुणे आहे बाप्पा. मी म्हटलं 4-5 जणं असन, पण बरं जाऊ दे, आज पोरीचा वाढदिवस आहे, बोलावाच लागते आले गेले म्हणजे. आणि एक वेळा बसन खर्च, 10-10 वेळा तर येवाचे नाही राहिले. मग फोन लावतो बरं यायले, कुठं आहे काय आहे किती वेळ आहे तर लवकर लवकर डेकोरेशन करून घेईन. मग आणखी चिवडा विवडा काय काय बनवायचं आहे तर नाश्त्याचंही पाहिजे. काय आणते नाश्त्याले तर समोसे आणते का चिवडा आणते का भजेवडे आणते काय माहीत. यायचंही काम असं आहे, जिकडे जाईन तिकडेच बसले राहते. लवकर आपलं काम करावं, काय काय घेवायचं आहे तर आणि घेऊन जाव. 2 घंटेपासून जाऊन बसले, कोणाच्या दुकानात गेले ना काय नाही तर का कोणाच्या घरी जाऊन बसले. किती सांगाव त्याले लवकर ये जा लवकर ये जा, नाव त्याले समजत नाही. 10-10 वेळा सांगा लागते लवकर ये जा लवकर ये जा, नाही आले. आता फोनच लावतो मी त्याले.
आई आता म्हटलं जेवण खावणं झाले, आता थोडेसे लोटपोट होऊन जा. हा मग लवकर उठ जा म्हटलं 4 वाजता तयारी वयारी करून मग निघा लागन घरून आपल्याला 5 वाजता.
हो बापा, आता थोडीशी लोटतो. जेवण केल्यावर तर काम करायची इच्छा नाही होत. तसे तर म्हणा सकाळपासून कामं गिमं नाही केले, पण लोटतो आता थोडेसे. लोटावं, आराम करा आता सगळ्या जणी. मग 4 वाजता उठून चहा गीप घेऊ आणि तयारीला लागू मग, नाही काय?
मावशी आंघोळ नाही केली काय आज? केली ना हो, आंघोळ गिंघोळ केली, पण साडी तेच घातली. मी म्हटलं आणखी लय मोठं धुणं होईन, त्याच्यानं टाकलीच नाही साडी धुवाले. आंघोळ केली आणि तेच साडी गुंडली. मग अजून वाढदिवसाले जाऊ तर दुसरी साडी घाला लागन ना, त्याच्यानं म्हटलं काय 10-10 वेळा कपडे खराब करत बसा.
काय मावशी माई साडी घालून घ्यायला पाहिजे होती. आ काय होते लय मोठं धुणं निघते तर टाकून देऊ मशीनमध्ये कपडे. आ मशीन आहे ना आपल्या घरी कपडे धुवाले.
अमाय मशीन आहे तर बिल नाही येणार काय म्हटलं? हा लय मोठं बिल येईन ना.
काय मावशी आता एक साडी न म्हटलं एक साडी जास्त धुईन तर काय 1000-1200 रुपये बिल येणार आहे काय? काहीतरी बोलता. हा आता घातली तर घातली आज साडी म्हटलं तेच, उद्या नको घालजो. हा नसन कपडे आणले तर माया साड्या घेजो, माझ्याजवळ आहे ना साड्या, असं तर आहेच नाही का साड्या नाही आहे म्हणून.
बरं बरं ठीक आहे, घेईन घेईन मी तुझी साडी घालन उद्या. बरं ठीक आहे, आता तू बी आराम कर, आम्ही आराम करतो, मग संध्याकाळी जाऊ वाढदिवसाले.
हो हो संध्याकाळी जाऊ. रेखा मामीजी पा बरं मस्त तयारी करून बसली आहे, अशी वाटून राहिली जशी नवीन नवरी होय काय. पाय बरं किती मस्त तयारी करून बसते, मंगळसूत्र नेकलेस हे ते एक नंबर दिसून राहिला मामीजी तुम्ही.
हो काय
वहिनी तुम्ही आराम करा म्हटलं आता.